नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आरोग्य विभाग जिल्हा परिषद अंतर्गत नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. कोणती कोणती पदे आहेत, अर्ज कोणत्या तारखेपर्यंत करायचा आहे, पात्रता काय मागितलेली आहे, फीस किती असणार आहे, या संपूर्ण गोष्टीची आपण आत्ताच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, दोन्ही चॅनलचे लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल दोन्ही चॅनल जॉईन करा. म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तसेच मित्रांनो, सदर PDF जर तुम्हाला पुन्हा एकदा वाचायचा असल्यास आपल्या टेलिग्राम चॅनलवर हा PDF दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर PDF पुन्हा एकदा वाचू शकता. तर बघू शकता मित्रांनो, जिल्हा परिषद बुलढाणा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुमची जिल्हा परिषद कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा किंवा तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्या जिल्ह्याची अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवून माहिती नक्की शेअर केली जाईल. तुम्ही महाराष्ट्रातून कोणत्याही कोपऱ्यातून जरी असाल तरी देखील तुम्हाला या जाहिरातीसाठी अर्ज करता येऊ शकतो. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषद बुलढाणा आरोग्य विभाग NHM अंतर्गत सध्या कंत्राटी स्वरूपाची जाहिरात देण्यात आलेली आहे. आपल्याला माहित असेल मित्रांनो, 11-11 महिन्यांच्या करारावरती ही पदभरती केली जात असते. राष्ट्रीय आरोग्य अभियान आरोग्य विभाग जिल्हा परिषद बुलढाणा कंत्राटी पदभरती जाहिरात उमेदवारांकरिता या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे. कशा प्रकारची सूचना आहे आता ती पाहूया आपण. राष्ट्रीय आरोग्य अभियान आरोग्य विभाग जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय अधिकारी MBBS, entomologist, public health specialist, lab technician, staff nurse, बहुउद्देशीय आरोग्य सेवक म्हणजेच MPW mail ही रिक्त कंत्राटी पदे भरावायची आहे. त्यानुसार इच्छुक उमेदवारांनी जिल्हा परिषद बुलढाणाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहिरात बघून दिनांक 26 मार्च म्हणजेच आजची तारीख आहे मित्रांनो, 26 मार्च 2025 ते 4 एप्रिल 2025 रोजीपर्यंत कार्यालयीन वेळेत 10 ते 6 या कालावधीत विहित नमुन्यामध्ये आवश्यक डिमांड ड्राफ्टसह अर्ज आरोग्य अधिकारी कार्यालय जिल्हा परिषद बुलढाणा येथे सुट्टीचे दिवस वगळून सादर करावे. किती तारीख आहे मित्रांनो शेवटची? 4 एप्रिल 2025 ही शेवटची तारीख आहे. या तारखेपर्यंत तुम्ही जिल्हा परिषद बुलढाणा या ठिकाणी अर्ज सबमिट करू शकता. आपल्याला अजून एक माहिती असेल मित्रांनो की NHM मध्ये जर तुमची 10 वर्ष सेवा कंप्लीट झालेली असेल तर त्यांना नियमित सेवेत सामावून देखील करण्यात येतं, म्हणजेच परमनंट देखील करण्यात येतं. आरोग्य विभागाने तसा GR देखील काढलेला आहे. तुम्ही या जाहिरातीमध्ये म्हणजेच NHMच्या निघालेल्या जाहिरातीमध्ये कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा न देता शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवरती, अनुभवावरती तुमचं सिलेक्शन या ठिकाणी केलं जात असते. तर आता पुढे पाहूया याची प्रोसेस कशी असते, निवड प्रक्रिया कशा पद्धतीने होते. तर आता बघा मित्रांनो, पदनाम, शैक्षणिक अर्हता, जाहिरातीनुसार भरावयाचे प्रवर्गनिहाय रिक्त पदे देण्यात आलेली आहे. एकत्रित मानधन आणि वयोमर्यादा सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत ज्या रिक्त जागा भरायच्या आहेत ते मेडिकल ऑफिसर MBBS यासाठी पात्रता मागितलेली MBBS, एकूण जागा 37 आहेत. 60,000 रुपये प्रतिमाह मानधन आहे. 18 ते 70 वर्ष वयोमर्यादा असणार आहे. त्यानंतर BPHU म्हणजेच ब्लॉक पब्लिक हेल्थ युनिट यांच्या अंतर्गत एंटोमोलॉजिस्ट, पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट आणि लॅब टेक्निशियन या पदांची भरती घेतल्या जाणार आहे. यासाठी एंटोमोलॉजिस्ट या पदासाठी MSc zoology with 5 years experience मागितलेली शैक्षणिक पात्रता. एकूण 7 जागा आहेत. 40,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. वयोमर्यादा 18 ते 60 वर्षापर्यंत दिलेली आहे. त्यानंतर पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट यासाठी any medical graduate with MPH MHA with 3 years experience मागितलेला आहे. एकूण 7 जागा आहेत. 35,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. 18 ते 60 वर्षापर्यंत वयोमर्यादा सांगितलेली आहे. त्यानंतर लॅब टेक्निशियन या पदासाठी 12वी plus DMLT with course offered by MSBT मधून जर तुमचं शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. एकूण 14 जागा आहेत. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. 18 ते 60 वर्ष वयोगटातील विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतील. त्यानंतरचं पुढचं पद आहे UHWE या अंतर्गत येणारी मेडिकल ऑफिसर MBBS यासाठी पात्रता MBBS मागितलेली आहे. एकूण 12 जागा आहेत. 60,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. 18 ते 70 वर्ष वयोगटातील विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतील. स्टाफ नर्स या पदासाठी GNM शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. एकूण 10 जागा आहेत. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. 18 ते 60 वर्ष वयोगटातील विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे बहुउद्देशीय आरोग्य सेवक MPW mail या पदासाठी 12वी pass in science plus 1 year paramedical basic training course in sanitary inspector course complete असणं गरजेचं आहे. जर ही पात्रता तुमच्याकडे असेल तर तुम्ही MPW mail म्हणजेच बहुउद्देशीय आरोग्य सेवक पुरुष या पदासाठी अर्ज करू शकता. एकूण 7 जागा आहेत. 18,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. 18 ते 60 वर्ष वयोगटातील विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर ही झाली बघा मित्रांनो पदांबद्दलची माहिती संपूर्ण. तर आता यासाठी वयोमर्यादा आता आपण वरे पाहिलेलीच आहे. त्यानंतर आता निवड प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे, तर सुरुवातीला जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की या पदासाठी कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा घेतली जात नाही. केवळ शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवरती तुम्हाला या ठिकाणी सिलेक्शन केले जात असते. अशा पद्धतीने या ठिकाणी माहिती देण्यात आली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतरची आता महत्त्वाची माहिती अशी की तुम्हाला तर सुरुवातीला सांगितलं होतं की 26 मार्च 2025 पासून याची अर्जाची सुरुवात होणार आहे अर्ज करण्यास आणि 4 एप्रिल 2025 याची शेवटची दिनांक आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कार्यालयीन वेळेत स्वतः अथवा पोस्टामार्फत सादर करायचे आहेत. हे अर्ज पोस्टामार्फत सादर करायचे जर असतील तर तुम्हाला 4 एप्रिल 2025 पर्यंत पोहोचतील अशा पद्धतीने तुम्ही हे अर्ज पाठवायचे आहेत. त्यानंतर आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, ईमेल ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जाणार नाहीत, अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. तर आता खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना 150 रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांना 100 रुपयाचा राष्ट्रीयकृत बँकेचा DD अर्जासोबत जोडून पाठवायचा आहे. आणि हा DD जो आहे तो जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी बुलढाणा यांच्या नावाने काढायचा आहे. Secretary District Integrated Health and Family Welfare Society किंवा डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या नावाने हा डीडी काढायचा आहे. यासाठी आता कुठल्या कुठल्या कागदपत्रांची आवश्यकता आहे त्या ठिकाणी याची माहिती देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. तर मित्रांनो, या जाहिरातीतील महत्त्वाचे महत्त्वाचे आपण मुद्दे या ठिकाणी जाणून घेतले आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी पोच पावती देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी अर्ज स्वीकारण्याची स्वाक्षरी घ्यायची आहे आणि उमेदवाराची स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर हा अर्जाचा नमुना देण्यात आलेला आहे. संपूर्ण अर्ज व्यवस्थितरित्या भरायचा आहे. शैक्षणिक पात्रतेची माहिती, अनुभवाची माहिती आणि खाली स्वाक्षरी आणि नाव टाकून तुमचा अर्ज यासोबत लागणारे संपूर्ण डॉक्युमेंट्स जोडून सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर कोणती शंका असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या शंकेचं निरसन 100% केलं जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.